इंग्रजीत भालेराव म्हणतात, भर उन्हात जन्मला माती तोंडात घेऊन, वाढल असं एवढा तू धान मातीचं खाऊन, मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं, माती लई थोरं बाळा तिला कसं इसरावं. जे माती आपल्याचं पालन पोषण करते, जी माती धान्य पिकवते, त्याच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. त्या मातीमध्ये शेतकरी कष्ट करतो आणि त्या शेतकऱ्याच्या बरोबरीनं बैल सुद्धा शेतामध्ये काम करत असतात आणि त्याच्यामुळं आजचा हा सण म्हणजे बैलपोळा. हा सण सगळीकडं मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. आज आपण त्याची माहिती पाहणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये जी अमावस्या येते त्या अमावस्येला जो सण साजरा होतो तो म्हणजे बैलपोळा. ज्यांच्या घरी बैल नाहीत ते आपापल्या घरी मातीपासनं बैल तयार करतात आणि त्याचीच पूजा करतात. बैल हा महादेवाचं वाहन, नंदी बैल अर्थात महादेवाचा सेवक समजला जातो आणि तो संपूर्ण शेतकरी राजाची सेवा करतो. रेणापूर शहरामध्ये मोठा बैलपोळ्याचा साज आणि शृंगार असलेला बाजार भरला होता. सर्व शेतकरी त्याची खरेदी करीत होते. बैलपोळा हा सण काय आहे तर वर्षभर शेतकऱ्यांच्या सोबत बैल हा कष्ट करतो, परंतु त्याच्याप्रती कृतज्ञता होण्याचा हा सण. खंडमाळण्या ज्याला आपण म्हणतो तो खंदेमळणी असा शब्द आहे. त्या दिवशी हळद आणि तुपानं बैलाची खांद्याची मळणी म्हणजे सेवा केली जाते. तिथं चोळलं जातं आणि त्याची सेवा केली जाते. नदीवरती नेऊन त्याला आंघोळ घालून त्याला निमंत्रण दिलं जातं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं लग्न लावलं जातं, मंगळाष्टिका म्हटल्या जातात. असा हा सुंदरसा सोहळा आणि त्याचा साज श्रृंगार करण्यासाठी मटाटे, त्याच्यानंतर घंट्या बांधलेला सुंदरशी घंटामाळ, कवड्याची माळ आणि इतर साज श्रृंगार आपल्याला बाजारामध्ये दिसतो. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक प्राणीमात्राबद्दल एक आदरभाव व्यक्त केला जातो आणि या दिवशी ज्याप्रमाणे एखाद्या नवरदेवाला सजवलं जातं त्याप्रमाणे सजवलं जातं. परंतु ज्यांच्या घरी बैल नाहीत ते मात्र बाजारामधनं विकत बैल आणतात. तर हा सुंदर असा बैलपोळ्याचा सण रेणापूर शहरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या बैलाला सजवून शहरामधनं मिरवणूक काढली होती आणि सर्वजण या बैलासोबत नांदत होती, वाज वाजवत नाचत होती. या सुंदरशा सणाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.